जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. पुढील चोवीस तासात राज्यात कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव आणि हिंगोली या सर्व जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकासह मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच पुढे पश्चिम महाराष्ट्रात अहमदनगर, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच खानदेश भागाकडे जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि विदर्भामध्ये अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा आणि वाशिम या सर्व जिल्ह्यांमध्ये देखील विजांच्या कडकडासह मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणमध्ये ठाणे, पालघर, मुंबई शहर व उपनगर, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांमध्ये देखील ढगाळ वातावरण राहून मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघता ते कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.